Hello friends, good morning, welcome back to my channel. Friends, पहा किती सुंदर सकाळ आहे, किती छान सनराईज दिसतो आहे. जसे की मोत्यांचे ठिपके पडले आहेत असं वाटतंय ना, किती सुंदर दिसतंय बघा. तर आता आपल्याला स्वयंपाक बघायचा आहे, काय करायचं. तर त्या दिवशी आम्ही मावशीकडे गेलो होतो ना, तर त्यांनी आम्हाला एक भोपळा दिलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. म्हणजे भोपळा कसा दोन तीन प्रकारचा असतो ना, जसं दुधी भोपळा आणि काशीफळ भोपळा, तर त्या प्रकारचा हा एक भोपळा दिलेला आहे. याला काय म्हणतात माहिती नाही. त्याचा शेप कसा बघितला ना, कमंडलूसारखा, मी तुम्हाला मागे पण I think दाखवला होता. तर या भोपळ्याची भाजी आज मला बनवायची आहे.
गरम लागते काय गं?
तू आता दोनच बघितलंय, गार लागते त्याच्यामुळे तुला तुला ते गरम लागते. तर बघितलं असेल पण तीच आहे, तीच असेल ती. हा.
हा, मी आहे ना. फ्रेंड्स, आता आमचा असंच टाइमपास चालू होता आणि प्रतीक्षाने सांगितलं की विहिरीमध्ये खूप मासे आहेत त्यांच्या आणि पाणी पण भरपूर आलं आहे विहिरीत, तर ते बघायला आम्ही चाललो आहोत. गवत आहे. ये ये, काही नाही, आताच आम्ही आलो.
आलो आम्ही आशू.
खाली जायचं एकदम.
हॅलो या मम्मा.
आधी तू इथेच थांब. हे पहा फ्रेंड्स, किती वरती पाणी आलं आहे. आपण मागे पाहिलं होतं तेव्हा दिसत पण नव्हतं, इतकं खोल पाणी होतं आणि पाऊस पडल्यापासून इतकं पाणी वरती आलेलं आहे, भरलेलं आहे. आणि याच्या साईडलाच इथे पहा, कुठलं झाड आहे हे? हसपळीचं.
हसवायचं.
त्या हसपळीच्या झाडाला पहा किती स- चिमण्यांची घरटी आहेत.
आता
तिथे कोणी जाऊ शकत नाही, त्यांची अंडी सेफ राहायसाठी तिकडे बांधतात. खूप दिवसांनी मी असं बघितलं. आम्ही तर आता निघूया. बघितलं ना पाणी किती छान आहे, घरट पाणी किती छान वाटतं ना. आणि आकाश पण खूप सुंदर दिसतंय आज, ढग छान आलेत, ऊन पडला, आज सकाळपासून गरमच होतंय. चला का किती सुंदर दिसतंय.
रानातल्या खेळ. लावला काकू.